सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह थ्री स्टार करणार. राज्यातील एकशे पंचवीस वसतिगृहांसाठी बाराशे कोटींची तरतूद. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. मिरजमधील दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतीचे लोकार्पण. सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसे निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुले मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह थ्री स्टार करणार असून राज्यातील एकशे पंचवीस वसतिगृहांसाठी बाराशे कोटींची तरतूद करण्यात येते आहे, असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज केले. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह मिरज तसेच एकशे पंचवीसावी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह SANGLI या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतींचे उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरज येथे रमा उद्यान मेडिकल कॉलेज ग्राउंडच्या शेजारी वसतिगृह इमारत ठिकाणी आयोजित या कार्यक्रमास बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे की मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर आपण राज्यात एकशे पंचवीस वसतिगृह उभारण्याची घोषणा केली. त्यासाठी बाराशे कोटी रुपयांची आर्थिक तरतूद अर्थसंकल्पनात करण्यात आली. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृह असावीत या दृष्टीने वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृह शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील असंही ते म्हणाले आहेत. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले की विद्यार्थी दशेत असताना अनेक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची जडणघडण वसतिगृहात झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही देण आहे. मागासवर्गीयांची मुले या वसतिगृहात शिक्षण घेतात, त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया इथे घातला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांना थ्री स्टारप्रमाणे सोयी सुविधा द्याव्यात, वसतिगृहात अंतर्गत बाह्य आणि स्वच्छता नियमित ठेवावी असं त्यांनी सूचित केलं आहे.
आणि म्हणून याची सगळ्यांची जाणीव ठेवतो. या जाणीवेतूनच मी सांगितलं, जेव्हा या मंत्रिपदाचा चार्ज घेतला खाडेसाहेब, मी पहिल्यांदा सांगितलं या महाराष्ट्रामध्ये मला सव्वाशे हॉस्टेल उभे करायचे, सव्वाशे हॉस्टेल असले पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणचं हॉस्टेल हे थ्री स्टार टाईपचं असलं पाहिजे. थ्री स्टार हॉटेलमध्ये आपण जातो ना, अरे गरीबाचा मुलगा आलेला गावातला मुलगा ज्याच्या अंगावर कपडे नाही, ज्याला खायला नाही, आई वडीलची गरिबीची परिस्थिती, ते तो शिकायला इथे येतो ना. त्याच्या घरी जर भरपूर असतं तर तुमच्या हॉस्टेलमध्ये तर का आला असता? म्हणून त्या पोराला शिक्षण देत असताना शासनाची जबाबदारी म्हणून जेव्हा आपण भाषण करताना सांगतो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, अमकं करू ठमकं करू, परंतु करत काहीच नाही.
म्हणून मी पहिला प्रश्न घेतला की मला सव्वाशे हॉस्टेल उभे करायचे आणि नेवळ फक्त घोषणा केली नाही, माझ्या बजेटमध्ये मी बाराशे कोटी रुपये त्याच्यासाठी ठेवलेले. म्हणून मी सांगताना जोरात सांगतो, ए आणा प्रस्ताव देऊन टाकतो. मी बजेटमध्ये तरतूद केली म्हणून मला म्हणायची हिंमत नसता. एखादा तुम्ही या ठिकाणी हॉस्टेलची मला मागणी करा, चांगलं करा, मोठं मागा. अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला देण्याचा आता दिलेले अधिकार दिलेले त्याला फक्त वापरायचे, तर आपल्याला काय करायचं? दोन पाच कोटीचं हॉस्टेल नको, दहा कोटीचं हॉस्टेल मागा. हा संजय शिरसाट दिल्याशिवाय राहणार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.